जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शिवसेनेच्या शिंदे गटाचे राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते तळोदा येथील शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन, शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेची बांधणी करून जनतेचे प्रश्न सोडवायचे आहे. गतकालावधीत तळोद्याच्या विकासासाठी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी निधी उपलब्ध करून दिला होता. शहराचा विकास होऊन सामान्यातल्या सामान्य नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे, यासाठी शासन स्तरावरून निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले. तळोदा येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानंतर आयोजित जाहीर सभेत बोलत होते. यावेळी मंत्री दादाजी भुसे म्हणाले की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदराव दिघे यांच्या सेवेचा वसा घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जनतेचे प्रश्न सोडवित आहेत. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, शेतकरी, आदिवासी, सर्वसामान्यांच्या हिताच्या योजनांच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचे काम एकनाथ शिंदे करीत आहेत. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की, शिवसैनिकांनी महायुती मजबूत करण्याचा प्रयत्न करायचा आहे, पण महायुतीचे नेते शिवसैनिकांना न्याय देत नसतील तर शिवसेनेची या मतदारसंघात काय ताकद आहे ते दाखवूनच देऊ. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेची ताकद उभी करा. आगामी जिल्हा परिषद, नगरपालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकवण्याचा प्रामाणिक प्रयत्न राहील. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आठवड्यातून संपर्क कार्यालयात आमदार आमशा पाडवी व मी स्वतः एक दिवस देऊ. आमदार आमशा पाडवी म्हणाले की, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नंदुरबार जिल्ह्याला शिवसेनेचे दोन आमदार दिलेले आहेत. जनतेच्या विकासासाठी जे कामे शिवसैनिक सांगतील ते कामे करण्याची ताकद आहे. महायुती सरकारमध्ये पक्षनेते एकनाथ शिंदे जरी उपमुख्यमंत्री आहेत तरी ते शिवसैनिकांसाठी मुख्यमंत्री आहेत. यावेळी व्यासपीठावर आमदार मंजुळा गावित, शिवसेना सहसंपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हाप्रमुख गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, धडगाव नगराध्यक्ष धनसिंग पावरा, उपजिल्हाप्रमुख गौतम जैन, तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी सभापती हितेंद्र क्षत्रिय, केसरसिंग क्षत्रिय, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, माजी नगरसेवक संदीप परदेशी, प्रवीण वळवी, अमृत पावरा, आनंद सोनार. शिवसैनिकांनी काळजी करण्याचं काहीही कारण नाही. आपलं महायुतीचे सरकार आहे. कुठल्याही शिवसैनिकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. विविध समित्या आणि पदांवर शिवसैनिकांना मानसन्मान देण्याची जबाबदारी नेत्यांची आहे, असे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितले. संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनापूर्वी शहरातून रॅली काढण्यात आली. रॅली बिरसा मुंडा चौकात आल्यानंतर बिरसा मुंडांच्या पुतळ्यास मंत्री दादाजी भुसे, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमात तळोदा शहर व परिसरातील शेकडो नागरिकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यात मुस्लिम समाज बांधवांच्या मोठ्या प्रमाणावर सहभाग होता.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यांनी नाशिकला जे आंदोलन केलंय, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक एन डी सी सी ही काही वर्षांच्या पासून अडचणीत आलेली आहे आणि तिथल्या ठेवीदारांचे सुमारे अठराशे कोटी रुपये बँकेत अडकलेले आहेत आणि साधारणपणे दोन हजार कोटी रुपये जे शेतकरी बांधवांना कर्ज दिलेले आहे त्याची वसुली पण थांबलेली आणि म्हणून एकीकडे आपल्याला त्या बँकेचे लायसन्स पण वाचवायचं आहे. अशी एकंदरीत नाशिक जिल्ह्याची एन डी सी सी बँकेची वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळामध्ये एक ओ टी एसचं धोरण आणलं गेलं होतं, त्याच्यात काही शेतकऱ्यांनी लाभ घेतला, काही शेतकरी अद्याप राहिलेले आहेत.
नाही, पण अ, अ, निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफी करू सर्व शेतकऱ्यांची अशी घोषणा केली गेली होती, मात्र ती घोषणा अजूनही पूर्ण झाली नाहीये.
बरोबर आहे, घोषणा घोषणा केलेली आहे, आम्ही काही नाकारत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा, शेवटी आपल्याला काही गोष्टी वस्तुस्थितीवर आधारित टप्प्याटप्प्याने जायचं आहे. लाडक्या बहिणींचा योजना आपल्याला कंटिन्यू करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी पण एकवीसशे रुपयाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी पण करायची आहे. तर मला वाटतं की येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्याने हे सगळे विषय मार्गी, कुठलाही विषय नाही. लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हा अंमलबजावणी झाली त्याचा संपूर्ण अभ्यास करून किती लाडक्या बहिणींचं संख्या असणार आहे, त्याच्यासाठी किती निधी लागणार आहे, याचं डिटेल वर्कआउट करूनच ती योजना राबवली जाते. आणि तुम्ही आतापर्यंत जर बघितलं असेल तर प्रत्येक बहिणीचा खात्यावर जे पंधराशे रुपयाचं सप्रेम भेट आहे ती दिली जाते.